राज्यात अनेक भागात मान्सून पोहोचला आहे. विजांच्या कडकडाटासह अनेक ठिकाणी पाऊस होत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. शेती कामांना वेग आला आहे. मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यात एक विचित्र घटना घडली. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील मसला गावातील एका शेतात वीज पडली. त्यानंतर त्या शेतीतील जमिनीतून निळ्या रंगाचे पाणी वाहू लागले. भूगर्भातून निळे पाणी येऊ लागल्यामुळे ते पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली आहे. त्याचे व्हिडिओ काढून लोक सोशल मीडियावर व्हायरल करत आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. वीज पडल्यानंतर शेतातून निळे पाणी का वाहू लागले या प्रश्नाचा शोध घेण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून सुरू करण्यात आला आहे. त्यासाठी भूगर्भशास्त्रांची मदत घेतली जाणार आहे. अगदी गडद निळ्या रंगाचे हे पाणी वाहत आहे. धाराशिव जिल्ह्यातील या प्रकारामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मराठवाड्यातील अनेक भागांत पाऊस सुरू झाला आहे, परंतु धाराशिवमधील या प्रकाराची चर्चा सर्वत्र सुरू आहे.